अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
शासनाकडून मदत मिळत नाही असा नेहमी ओरडा केला जातो, पण गंगापूरमध्ये आमदार Prashant Bamb यांच्या मार्फत नागरिकांना किट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. पण त्याचवेळी लोकांची एकच झुंबड उडाली. लोकांनी थेट धाव घेत किट घेऊन घरचा रस्ता धरला. छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी Devendra Fadnavis यांच्या हस्ते विविध योजनेतील लाभधारकांना किट आणि प्रमाणपत्र वाटप झाले. पण फडणवीस जसे कार्यक्रमातून बाहेर गेले त्यानंतर नागरिकांनी एकच गोंधळ घातला. किट घेण्यासाठी नागरिकांची एकच झुंबड उडाली.
मी या ठिकाणी आलो होतो आणि जलजीवन मिशनच्या कामाचं भूमिपूजन केलं होतं आणि त्याच वेळेस मी गंगापूर उपसा सिंचन योजनेच्या मंजुरीची प्रत घेऊन आलो होतो आणि सांगितलं होतं, जानेवारी महिन्यात पुन्हा येईल, त्यावेळी भूमिपूजन या ठिकाणी या योजनेचं आम्ही करू. आणि मला आज आनंद आहे की आपण ही भूमिपूजनाचं काम आज खरं म्हणजे या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज आपण पाहू शकतो, जलजीवन मिशनचं जे काम सुरू केलं होतं त्याची कामं देखील जवळपास तिथे एक हजार अठ्याहत्तर कोटी रुपयाचं काम आपण सुरू केलं होतं. सहा महिन्यापूर्वी भूमिपूजन झालं, पंचवीस टक्के कामं ही त्याची पूर्ण झाली आहे. आपण शब्द पाळणारे लोक आहोत, आपण फसवणारे लोक नाही आहोत. आणि आज या गंगापूर उपसा सिंचन योजनेचा लाभ चाळीस गावांना होणार आहे. या चाळीस गावातली पंचवीस हजार एकर जमीन ही पूर्णपणे सिंचनाखाली त्या ठिकाणी येणार आहे. आणि हा एक असा युनिक कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमामध्ये
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.